200 का, 150 में, 200 का, 150 में, 200 का, 150 में.
घेताय तुझ्या? चांगलं आहे म्हणा, चांगलं आहे, जाडजूड आहे.
लेडीज
टॉप, क्रॉप टॉप आहे.
पॅकेट नहीं है.
डॅमेज आहे. अरे बापरे, जाऊ दे मग.
150 में, 150 में, 150 में.
चला, आम्ही आलो संडे मार्केट. संडे मार्केट इथून मागं मी घेतलं होतं. इथं नाही तशी नाही का तशी उंचवाली?
कल
नाही तसं चांगलं वाटतं. 100 किती वाला विचार?
समझाया था मैंने, देख पानी आएगा तो मत खाइए.
किती वाले आहेत या? कितने वाले?
150 रुपये, 150 रुपये.
नाही, पण हे अशामध्ये थोडी जाडी पाहिजे होती ना. चला, अशामध्ये थोड्या मोठ्यावाले नाही का, तशा नाही, अशा जाड हिलच्या.
फुल वगैरे घेऊ नको तू, फुल आहे तुझ्याकडे. फॅन्सी असेल तर घे.
हे वाली
हा.
बघ ना.
काय ते म्हणतो मोठी आहे.
हिच्या साईजची आहे का?
चांगली आहे. कितीची? 100 रुपये. ये कितने वाले हैं?
200, 150 रुपये.
सभी क्या?
अलग अलग रेट.
ये वाले वगैरह?
200 रुपये.
200 है.
त्या समोर असं.
ही छान वाटतं त्याच्यापेक्षा.
अंगठा नाही आईला, अंगठा पाहिजे मला. हे 200 मध्ये पण अंगठा पाहिजे.
छान वाटतं.
त्याच्याकडे होते आणखी चांगले, पण तो एकदमच 250 मध्ये, 150 नाही.
250 मध्ये.
इकडे नाही आहे तसे का जाडवाले नाही का आहेत? ब्लॅक आहे. तीन इथून घेतले. हलके हलके आहे एकदम. छान वाटतं. या किती वाले आहेत? 200. बघ रे, हात दे रे, बघा. देखो, ये 150 वाला है, ये 200, ये भी जूती देखो, बहुत बढ़िया है.
कितीचे आहे?
गाऊन लावते तू? तू तर गाऊन लावत नाही.
आई लावते ना.
किती वाले आहेत गाऊन? कुठे गेले? किती वाले आहेत गाऊन? हो.
200 वाला है, 250 वाला है, वो 550 का है.
हा 550चा.
550, 250 में दो है.
250ला दोन. बॅग कितीवाला आहे का? एखादी बॅग घ्यायला लागते चांगली वाली मला, पण वन साईडच घेत तशी छोटीवाली. बॅग नाही का घ्यायला लागते ती एक. आम्ही आहोत संडे मार्केट, पण काही चारा लागत नाही.
थांब ना.
घेता कोणता पाहतो?
हा छान वाटतं मला.
हा, तसा ग्लास आम्ही घेतला तसा मोठा, पण तशामध्ये नाही आहे का दुसरं चांगलं?
ते बहुत मोठा झाला तुझा.
हो,
खाली लब्बड़ बनाए, चूड़ा बना के जा रहे।
त्याच्यामधून हा इकडे आहे पाचशे थोडेसे.
ये टाइट नहीं कर सकते क्या?
नाही
बहुत ढिल्ला है.
जितना टाइट करना उतना टाइट हो जाता है। तो ठीक है, फिर भी इसको और टाइट करना है तो कर सकते हैं,
नाही, तसं नाही.
हमारे हाथ में रहता है।
हो, मिळत आहे का ना? हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज तुम्हाला ब्लॉग समजलाच असेल, कारण जवळपास अर्धा ब्लॉग जो आहे तो झालेला आहे. तर आजचा ब्लॉग आहे स्पेशल संडे मार्केट, नागपूरचं बर्डी market, चंद्रपूरचं संडे मार्केट आणि मुंबईचं आणखी नंतर एखादी मार्केट जे खूप स्वस्त दरात जे सामान मिळतं. आणि इथे 150, 200, 100, कधी तर 50पासून सुरू होतं. आणि जास्त करून लेडीजचं सामान म्हणजे चप्पल असो, ड्रेस असो, बॅग्स असो, सगळं तुम्हाला अगदी कमी दरात आणि इथे खूप स्वस्त दरात तुम्हाला मिळून जाते. बार्गनिंगसुद्धा होते. आणि फक्त एवढंच की इथे जेव्हा थोडासा आपण स्वस्त महाग वस्तू घ्यायला जातो, म्हणजे इथे महाग पण मिळतं असं काही नाही, पण महाग वस्तू जेव्हा घेतो तेव्हा ही गॅरंटी नसते की पुढच्या वेळेस ते आपली म्हणजे एखादी घरी आणून काही एखादी डॅमेज वगैरे निघाली तर ती आपली रिप्लेस होईल की नाही, कारण समोरच्या वेळेस हे आपल्याला भेटेलच हे दुकान, तर हे नक्की नसते. त्याच्यामुळे मी म्हणजे इथे जर तुम्ही घेत असेल ड्रेसेस किंवा काही पण घेत असेल तर तुम्ही निदान म्हणजे कमीत कमी किमतीचं घ्या. जास्त जर घेतलं आणि समोरच्या वेळेस जर ते दुकान मिळालं नाही तर पैसे वाया जातात. तर त्याच्यामुळे ते म्हणतात की आम्ही राहतो, पण नेमकं त्याच जागी त्यांचं दुकान असेल नसेल तर काही सांगता येत नाही, कारण यांच्या जागा नेहमीच्या वेगवेगळ्या असतात. तर त्याच्यामुळे तुम्ही कधीही जाल तर तुम्ही सामान घ्या आणि स्वस्तात मस्त आहे अगदी. जे बाहेर तुम्हाला दुकानात 500-500ला मिळतं तर ते इथे तुम्हाला 100-150ला मिळून जाईलसुद्धा. फक्त एवढंच की थोडा वेळ लागतो, थोडं म्हणजे पाहून घ्या, सगळं करून घ्या. आणि खूप महाग घेत असेल तर मग मी सजेस्ट करेल तुम्ही दुकानातूनच घ्या, कारण दुकानात तुम्हाला काही थोडंसं म्हणजे डॅमेज डुमेज किंवा काही राहील तर तुम्हाला रिप्लेस होऊन जाईल, तुम्हाला दुसरं मिळून जाईल त्याऐवजी. पण इथे मिळेल की नाही ते गॅरंटी नाही.
तर अशा प्रकारे पण इथे खूप सुंदर सुंदर नवीन नवीन व्हरायटीच्या गोष्टी खूप कमी कमी किमतीमध्ये मिळतात. ड्रेसेस असतो, रुमाल्स असो, स्कार्फ, मी तुम्हाला जे सांगितलं. आणि इथे जास्त करून लेडीजचीच गर्दी असते, जेंट्सची असते पण मोजके पॅन्ट्स आणि टी शर्ट्स एवढंच असते. पण लेडीजच्या मात्र सँडल्स, बूट, हे म्हणजे पूर्ण लेडीजचं मेकअपचं सामान असो, ड्रेसअप असो की सगळं सगळं A to Z सामान इथे मिळून जातं जवळपास. आणि खूप गर्दी असते. लहान मुलांचे बघा टॉईजसुद्धा इथे आहे. आणि या टोकापासून त्या टोकापर्यंत येता येतच पूर्ण सामानांची दुकानं लागतात. त्यानंतर दोन्ही या साईडने तर पूर्ण मेन रोडच आहे, जो की नेहमी सुरूच असतो 24 तास. हा मेन रोड आहे जयंत टॉकीजचा. आणि जयंत टॉकीजची म्हणजे ही जी गल्ली आहे तर या गल्लीमधनं लागतं, न्यू इंग्लिशच्या गल्लीमधनं तर झाडेच्या दवाखाना पर्यंत अशी दुकानं लागतात, मध्ये रस्ता आहे. तर अशा प्रकारे इथे आहे. तुम्ही याल तर कधीही बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि संडेलाच असतं हे मार्केट, म्हणून याला संडे स्पेशल असं नाव आहे. तर तुम्ही कधीही चंद्रपूरला या. आणि आमचं आता थोडंसं इकडचं घेऊन झालं होतं, पण यावेळेस थोडीशी आणखी समोरसुद्धा दुकानं लागलेली होती. हालाकी इथे दुकानं लावू देत नाही, कारण इथे रहदारी आहे, गर्दी असते. इथं समोर दवाखाना वगैरे आहे, जनरल हॉस्पिटल वगैरे, तर त्याच्यामुळे इथे सहसासहसी दुकानं लावू देत नाही. पण मोजकी एक अर्धी एक अर्धी आता लागलेली होती. इकडे ज्यांना जागा नसेल मिळाली त्याच्यामुळे इकडे लागलेली होती. तर इथे थोडीशी अशी गर्दी वाढतच होती. आणि मग आम्हालासुद्धा काम होतं. आम्ही म्हटलं चला आता आम्हाला एका समोर एक दुकान आहे, आम्हाला दुकानात जायचं होतं, कारण आम्हाला दुकानातून सुद्धा थोडंसं सामान घ्यायचं होतं. त्याचबरोबर ड्रेसच्या दुकानात सामान म्हणजे ड्रेसेस पाहायचे होते. त्यानंतर मग आता जयाला घ्यायची होती चप्पल, म्हणून ती अगदी चपलीजवळ येऊन थांबलेली. तिला अशी स्लीपर पाहिजे होती जी की घरी लावायला, तर त्याच्यामुळे मग ती तिथेच राहिली. आणि तिथे 50 रुपयाची की 100 रुपयाची काय माहीत नाही मला, तिने चप्पल घेतली. मी थोडीशी समोर निघून गेली, कारण इथे एवढी दुकानं असतात आणि जर तुम्हाला एकाला ड्रेस, एकाला चप्पल, एकाला बॅग्स घेत तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी सजेस्ट करेल की तुम्ही तीन तीन जण म्हणजे तिघंही तीन रस्त्याने जा, तेव्हा तुमचं सगळ्यांचं काम होईल. नाहीतर एकाच दुकानात तुम्हाला अर्धा अर्धा एक एक घंटा लागू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळे जर गेले तर तुमची सगळ्यांची कामं होऊन जाईल अगदी लवकर, स्वस्तात मस्त सामान मिळेल आणि छानसुद्धा मिळेल. असं नसतं की कमी दरात आहे म्हणून ते स्वस्त आहे म्हणून ते खूप हे चीप असेल असं काही नाही, छानपैकी मिळतं. फक्त एवढंच की थोडंसं पाहावं लागतं, बार्गेनिंग करावं लागतं आणि सामान घ्यावं लागतं. तर याचबरोबर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटले तर तुम्ही नक्की सांगत चला. आणि आता आम्ही जात आहोत आणि त्यानंतर मग आम्हाला आता घरी जायचं आहे. घरी जाऊन स्वयंपाक पाणी करायचं आहे आणि स्वयंपाक पाणी केल्यानंतर मग म्हणजे आपलं रेग्युलर जो ब्लॉग आहे तर तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत.
मार्केट मागं एवढी गर्दी. बाय अशी हो ना.